नमस्कार मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण आदिवासी विभाग भरती दोन हजार पंचवीस यांचे पेपर सुरू आहेत. मित्रांनो, पेपर आपल्याला I B P S पॅटर्ननुसार या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. ओके मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण आदिवासी विकास व योजना यावर आधारित प्रश्न आपण या ठिकाणी उत्तरासह स्पष्टीकरण या ठिकाणी आपण पाहणार आहोत. ओके मित्रांनो, यावरती वारंवार प्रश्न विचारले जात आहेत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. अतिशय महत्त्वाचे प्रश्न आजच्या या सेशनमध्ये आपण कव्हर करणार आहोत. ओके मित्रांनो, बघूया कशा पद्धतीने आदिवासी विकास योजना यावरती प्रश्न विचारले जात आहेत. ओके, पाच ते सहा प्रश्न आपल्याला याच टॉपिकवरती पाहायला मिळत आहेत. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, पहिला प्रश्न आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे, काय आहे तर या ठिकाणी बघा, भारतातील आदिवासींच्या कल्याणासाठी केंद्र सरकार कोणत्या मंत्रालयाद्वारे योजना राबवते? ओके, यासाठी ऑप्शन ए आहे ग्रामविकास मंत्रालय, ऑप्शन बी सामाजिक न्याय व सक्षमीकरण मंत्रालय, ऑप्शन सी आदिवासी कार्य मंत्रालय, ऑप्शन डी अल्पसंख्याक मंत्रालय. मित्रांनो, काय असेल या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? तर पर्याय सी आदिवासी कार्य मंत्रालय याद्वारे केंद्र सरकार योजना राबवते. ओके, लक्षात ठेवायचं आहे. यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण क्लिअर करून घेऊया. तर बघा मित्रांनो, आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे आदिवासी मन कार्य मंत्रालय. मग भारत सरकारचे आदिवासी कार्य मंत्रालय म्हणजेच आपण याला म्हणणार मिनिस्ट्री ऑफ ट्रायबल अफेअर्स हे आदिवासी समुदायाच्या कल्याणासाठी आणि विकासासाठी मुख्य मंत्रालय आहे. लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. ओके, आता याच्या नंतरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे. तर या ठिकाणी बघा आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे अनुसूचित जमाती म्हणजेच आपण याला म्हणणार शेड्यूल ट्राइब्स. ओके, ट्राइब्स यांची ओळख कोणत्या घटनेद्वारे केली जाते? <clears throat> ऑप्शन ए आहे मित्रांनो राज्यघटना अनुच्छेद तीनशे चाळीस, ऑप्शन बी आहे राज्यघटना अनुच्छेद तीनशे बेचाळीस, राज्यघटना अनुच्छेद छेचाळीस, राज्यघटना अनुच्छेद पंधरा. काय आहे मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. मित्रांनो, अनुसूचित जमाती याची ओळख कोणत्या घटनेद्वारे केली जाते? तर पर्याय बी राज्यघटना अनुच्छेद तीनशे बेचाळीस यानुसार केली जाते. लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. ठीक आहे, मग यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण क्लिअर करून घेऊया. तर बघा मित्रांनो, अनुच्छेद तीनशे बेचाळीस नुसार <clears throat> राष्ट्रपती अनुसूचित जमातींची यादी जाहीर करतो. ही यादी वेगवेगळी बदलता सॉरी वेळोवेळी बदलता येते. लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. ठीक आहे, तर बघा आपल्या या चॅनलवरती या चॅनलमध्ये विशेष काय काय आपल्याला शिकायला मिळत आहे मित्रांनो. ठीक आहे, तर बघा आपण आपल्या चॅनलवरती दररोज नवनवीन व्हिडिओज अपलोड करत असतो. ओके, सोबतच मित्रांनो आपण आपल्या चॅनलमध्ये अंकगणित आणि बुद्धिमत्ता या विषयावरचे स्पेशल I B P S आणि टी सी एस पॅटर्ननुसार अभ्यासक्रम या ठिकाणी कव्हर करत असतो. ओके, आणि मित्रांनो gk जी एसवरचे दररोज आपल्याला या ठिकाणी प्रश्न स्पष्टीकरणासह आपल्याला शिकायला मिळत आहेत. ठीक आहे, आणि सोबतच मित्रांनो आपण दररोज कम्युनिटीवरती gk जी एसवरचे प्रश्न आपण आपल्याला या ठिकाणी सॉल्व्ह करण्यासाठी टाकत असतो. ओके, लक्षात ठेवायचं आहे आपल्या या चॅनलमध्ये आपल्याला परिपूर्ण अभ्यासक्रम कव्हर करता येतो. ओके मित्रांनो, यासाठी काय करायचं आहे तर फक्त आपल्याला आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करायचं आहे. ओके, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून मित्रांनो ऑलवरती क्लिक करायचं आहे आणि नोटिफिकेशन बेलला प्रेस करायचं आहे. ठीक आहे, आणि सोबतच मित्रांनो व्हिडिओ आवडलं तर व्हिडिओला Like करा आणि व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. ओके, बघा मित्रांनो, यानंतरचा प्रश्न आपल्याला काय दिलेला आहे स्क्रीनवरती दिसत आहे, खालीलपैकी कोणती योजना आदिवासी विद्यार्थ्यांसाठी आहे? मग यासाठी ऑप्शन ए आहे बेटी बचाओ बेटी पढाओ, ऑप्शन बी आहे एकलव्य निवासी शाळा योजना, ऑप्शन सी आहे आत्मनिर्भर भारत योजना आणि ऑप्शन डी आहे मित्रांनो स्वच्छ भारत मिशन सॉरी स्वच्छ भारत अभियान. मग या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय असणार आहे तर पर्याय बी एकलव्य निवासी शाळा योजना ही आदिवासी विद्यार्थ्यांसाठी आहेत. ओके, मग यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण क्लिअर करून घेऊया. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी एकलव्य निवासी शाळा ही योजना आदिवासी विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण देण्यासाठी केंद्र सरकार राबवत असते. ओके, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचं पॉईंट आहे मित्रांनो. ओके, आता बघूया यानंतरचा प्रश्न आपल्याला काय दिलेला आहे ते. ओके, चार नंबरचा प्रश्न आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहेत. मित्रांनो आपण जवळपास तीस प्रश्न आजच्या सेशनमध्ये कव्हर करणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अतिशय महत्त्वाचे प्रश्न आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. ओके, तर बघा चौथा नंबरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणत्या विभागात आदिवासी लोकसंख्या सर्वाधिक आहे? मग यासाठी ऑप्शन ए आहे पुणे विभाग, ऑप्शन बी आहे औरंगाबाद विभाग, ऑप्शन सी आहे नाशिक विभाग आणि ऑप्शन डी आहे मित्रांनो कोकण विभाग. मग या प्रश्नाचं करेक्ट उत्तर असणार आहे पर्याय सी नाशिक विभाग. या ठिकाणी आदिवासींची लोकसंख्या जास्त प्रमाणात पाहायला मिळते. ओके, आता यावरचे आपल्याला काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो बघा, नाशिक विभागातील नंदुरबार, त्याच्यानंतर नाशिक, धुळे जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर आदिवासी लोकसंख्या आढळते. ओके, लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. ओके, आता बघा पुढचा प्रश्न पाहण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करायचं आहे आणि सोबतच मित्रांनो ऑलवरती क्लिक करून व्हिडिओचे लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. ओके, आणि मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती दररोज नवनवीन व्हिडिओज अपलोड करत असतो मित्रांनो. ठीक आहे, आणि सोबतच मित्रांनो तुम्हाला दररोज नवीन अपडेट आणि सोबतच व्हिडिओचे लिंक आपण आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती टाकत असतो, त्यासाठी टेलिग्राम ग्रुपला सुद्धा जॉईन करायचं आहे. टेलिग्राम ग्रुपची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, त्यामध्ये आपण व्हिडिओचे लिंकसोबतच स्पर्धा परीक्षेची जे काही नवनवीन अपडेट आहे ते आपण आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती टाकत असतो. ओके, आता बघूया पुढचा प्रश्न आपल्याला काय विचारलेला आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचे प्रश्न असणार आहे. याच्यानंतर बघा, पेसा कायदा म्हणजेच पेसा ॲक्ट कोणत्या वर्षी लागू करण्यात आला? यासाठी ऑप्शन ए आहे एकोणीसशे ब्याण्णव, ऑप्शन बी आहे मित्रांनो एकोणीसशे शहाण्णव, ऑप्शन सी आहे दोन हजार एक, ऑप्शन डी आहे दोन हजार पाच. काय असेल या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? तर पर्याय बी एकोणीसशे शहाण्णव या वर्षी पेसा कायदा लागू करण्यात आला. ठीक आहे, मग यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण क्लिअर करून घेऊया. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला पेसा कायदा म्हणजेच काय हे लक्षात ठेवायचं आहे. पेसा कायदा म्हणजेच पंचायत, ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. यालाच आपण एक्सटेन्शन टू शेड्यूल अराईज, ठीक आहे, ॲक्ट असे म्हणत असतो. मग बघा मित्रांनो, एकोणीसशे शहाण्णव हा अनुसूचित क्षेत्रामधील ग्रामसभा आणि स्वशासन अधिकार देणारा कायदा आहे. ओके, लक्षात ठेवायचा आहे. याच्यानंतरचा प्रश्न बघूया काय दिलेला आहे बघा, आदिवासींच्या सांस्कृतिक हक्कांचे संरक्षण करणारे कोणते तत्व राज्यघटनेत आहे? मग यासाठी ऑप्शन ए आहे समानता, ऑप्शन बी आहे स्वातंत्र्य, ऑप्शन सी आहे सांस्कृतिक व शैक्षणिक हक्क आणि ऑप्शन डी आहे संपत्तीचा अधिकार. मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय सी, सांस्कृतिक व शैक्षणिक हक्क या तत्व तत्वाद्वारे राज्यघटनेत संरक्षण सॉरी आदिवासी सांस्कृतिक हक्काचे संरक्षण करत असते. ओके, मग यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण क्लिअर करून घेऊया. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी राज्यघटनेत अनुच्छेद एकोणतीस आणि तीस हे सांस्कृतिक शैक्षणिक हक्क सुरक्षित करतात. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचे पॉईंट आहे मित्रांनो. याच्यानंतरचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणती आदिवासी जमात महाराष्ट्रात आढळते? यासाठी ऑप्शन ए आहे संथाल, ऑप्शन बी आहे गोंड, ऑप्शन सी आहे भील आणि ऑप्शन डी आहे मित्रांनो दोन्ही बी आणि सी. काय आहे मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? तर बघा, आपल्या या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय डी, दोन्ही बी आणि सी. म्हणजेच महाराष्ट्रात बघा मित्रांनो आदिवासी जमात गोंड हे पण आढळते आणि त्याच्यानंतर भील ही जमात सुद्धा महाराष्ट्रामध्ये आढळते. ओके, मग यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करून घेऊया. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी महाराष्ट्रात गोंड आणि भील ह्या दोन्ही प्रमुख आदिवासी जमाती आहेत. कोणकोणती आहे? तर गोंड आहे आणि सोबतच भील ही जी जमात आहे ही महाराष्ट्रामध्ये आढळते. याच्यानंतरचा प्रश्न बघा, आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो, आदिवासींसाठी राखीव असलेली संसदेतील सभा कोणती? मग ऑप्शन ए आहे लोकसभा, ऑप्शन बी आहे राज्यसभा, ऑप्शन सी आहे विधानसभा आणि ऑप्शन डी आहे ग्रामसभा. काय आहे मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? पर्याय ए लोकसभा ही संसदेतील आदिवासींसाठी राखीव सभा आहे. ओके, लक्षात ठेवायचं आहे. मग यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण क्लिअर करून घेऊया. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी लोकसंख्येतील काही जागा अनुसूचित जमातींसाठी राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत. ठीक आहे, आता याच्यानंतरचा प्रश्न काय दिलेला आहे बघा, भारतातील सर्वात मोठी आदिवासी जमात कोणती? काय विचारले आहे? तर भारतातील सर्वात मोठी आदिवासी जमात कोणती आहे? मग यासाठी ऑप्शन ए आहे भील जमात, ऑप्शन बी आहे गोंड, ऑप्शन सी आहे संथाल आणि ऑप्शन डी आहे तोंगा.
मग मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय असणार आहे? तर पर्याय ए भील ही जी जमात आहे भारतातील सर्वात मोठी आदिवासी जमात आहे. ओके, मग यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करून घेऊया. तर बघा मित्रांनो, भारतातील सर्वात मोठी आदिवासी जमात ही काय आहे? तर भील नावाची जमात आहे. ही जमात प्रामुख्याने मध्य प्रदेश कुठे आढळते बघा, मध्य प्रदेश, त्याच्यानंतर राजस्थान आणि महाराष्ट्र आणि सोबतच मित्रांनो गुजरातमध्ये आढळते. ओके, लक्षात ठेवायचं आहे कोणकोणत्या राज्यामध्ये आढळते, तर मध्य प्रदेश, राजस्थान, महाराष्ट्र आणि गुजरात गुजरातमध्ये ही जमात प्रामुख्याने आढळते. ओके, याच्यानंतरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे, महत्त्वाचे प्रश्न आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आपल्याला पाहायचा आहे मित्रांनो. ठीक आहे, त्याच्यानंतरचा प्रश्न आहे बघा, वन हक्क कायदा म्हणजेच फॉरेस्ट राईट ॲक्ट कधी पारित झाला? यासाठी ऑप्शन ए आहे दोन हजार चार, ऑप्शन बी आहे दोन हजार सहा, ऑप्शन सी आहे दोन हजार सात आणि ऑप्शन डी आहे दोन हजार नऊ. काय आहे मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर? तर पर्याय बी दोन हजार सहा या वर्षी वन हक्क कायदा पारित करण्यात आला. ओके, मग यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण क्लिअर करून घेऊया. तर बघा मित्रांनो, आदिवासी सॉरी अनुसूचित जमाती आणि वनांमध्ये पारंपरिकदृष्ट्या राहणारे वनवासी वन हक्कांची मान्यता कायदा दोन हजार सहा हा आदिवासींचे वन हक्क निश्चित करणारा कायदा आहे. ओके, याच्यानंतरचा प्रश्न बघूया काय दिलेला आहे बघा मित्रांनो, अकरा नंबरचा प्रश्न आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. काय आहे बघा, महाराष्ट्रातील मालकंबी हा उत्सव कोणत्या आदिवासी जमाताशी संबंधित आहे? ऑप्शन ए आहे काथोडी, ऑप्शन बी आहे वारली, ऑप्शन सी कोरकू आणि ऑप्शन डी गोंड. मग या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय असणार आहे? तर पर्याय बी वारली ही जी आहे महाराष्ट्रातील मालकंबी हा उत्सव साजरा करणारी जमात आहे. ओके, याच्यावरची काही महत्त्वाचे पॉईंट आपण क्लिअर करून घेऊया. तर बघा मित्रांनो, मालकंबी हा वारली आदिवासींचा पारंपरिक सण आहे. कोणता सण आहे? मालकंबी हा वारली आदिवासींचा पारंपरिक सण आहे जो पावसाळ्यानंतर साजरा होतो. यात लोकनृत्य व पारंपरिक गीते असतात. ओके, लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, खालीलपैकी कला आदिवासी संस्कृतीशी संबंधित आहे. मग ऑप्शन ए आहे भरतनाट्यम, ऑप्शन बी आहे कथक, ऑप्शन सी आहे वारली चित्रकला आणि ऑप्शन डी आहे मणिपुरी. मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय असणार आहे? तर पर्याय सी वारली चित्रकला ही कला आदिवासी संस्कृतीशी संबंधित आहे. ओके, आता या यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण क्लिअर करून घेऊया. तर बघा मित्रांनो, वारली ही महाराष्ट्रातील आदिवासी जमात असून त्यांच्या पारंपरिक चित्रशैलीशी वारली आर्ट्स असे म्हणतात. ठीक आहे, त्यांची पारंपरिक चित्रशैली ही जी आहे मित्रांनो यालाच वारली ॲक्ट असे म्हणतात. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. ठीक आहे, आता याच्यानंतरचा प्रश्न बघा, तेरा नंबरचा आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे, आदिवासी विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी केंद्र सरकार कोणती शिष्यवृत्ती देते? महत्त्वाचा प्रश्न आहे, I am P प्रश्न आहे, लक्षात ठेवायचा आहे. पर पर्याय आहे बघा, ए प्रगती योजना, पर्याय बी पोर्टल योजना, पर्याय C top class education scholarship आणि पर्याय डी आहे रमन स्कॉलरशिप. मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय C top class education scholarship ही जी आहे आदिवासी विद्यार्थ्यांना शिक्षण देण्यासाठी केंद्र सरकार हे शिष्यवृत्ती देत असते. ओके, मग यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण क्लिअर करून घेऊया. ओके मित्रांनो, ही योजना अनुसूचित जमातीतील गुणवंत विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी आर्थिक सहाय्य करते. ओके, लक्षात ठेवायचं आहे. यानंतरचा प्रश्न काय दिलेला आहे बघा, आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. ओके, काय आहे बघा, खालीलपैकी कोणता कायदा आदिवासींना ग्रामसभेच्या माध्यमातून स्थानिक स्वराज्याचे अधिकार देतो? यासाठी ऑप्शन ए आहे वन हक्क कायदा, ऑप्शन बी आहे रोजगार हमी कायदा, ऑप्शन सी आहे पेसा कायदा आणि ऑप्शन डी आहे आर टी आय कायदा. मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय असणार आहे तर पर्याय सी पेसा कायदा हे जे आहे आदिवासींना ग्रामसभेच्या माध्यमातून स्थानिक स्वराज्यांचे अधिकार देते. ओके, मग यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण क्लिअर करून घेऊया. तर बघा मित्रांनो, पेसा कायदा अनुसूचित क्षेत्रातील ग्रामसभेला अधिकार देते, जसे की जमीन विक्री, खाण आणि स्थानिक प्रकल्पाशी प्रकल्पांविषयी निर्णय घेणे. ओके, लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. आता याच्यानंतरचा प्रश्न बघा, आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. काय आहे बघा, आदिवासी विकासासाठी महाराष्ट्रात कोणते स्वतंत्र विभाग कार्यरत आहे? मग यासाठी ऑप्शन काय आहे? ए सामाजिक न्याय विभाग, ऑप्शन बी आदिवासी विकास विभाग, ऑप्शन सी महिला व बालकल्याण विभाग, ऑप्शन डी ग्रामीण विकास विभाग. मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय बी आदिवासी विकास विभाग. लक्षात ठेवायचं आहे. यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण क्लिअर करून घेऊया. बघा मित्रांनो, महाराष्ट्रात आदिवासींसाठी स्वतंत्र आदिवासी विभा-, विकास विभाग कार्यरत असून ती विविध योजना राबवतो. ओके, लक्षात ठेवायचं आहे. यानंतरचा प्रश्न काय आहे बघा, आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. खालीलपैकी कोणती योजना आदिवासी महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी आहे? यासाठी ऑप्शन ए आहे उमेद, ऑप्शन बी स्त्री शक्ती योजना, ऑप्शन सी वनबंधू कल्याण योजना, ऑप्शन डी आहे वनधन योजना. मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय आहे? पर्याय डी वनधन योजना ही आदिवासी महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी आहे. ओके, यावरचे महत्त्वाचे पॉईंट आपण क्लिअर करून घेऊया. तर बघा मित्रांनो, वन योजना अंतर्गत आदिवासी महिलांना लघु उद्योग, वनोपज संकलन आणि प्रक्रिया यासाठी मदत केली जाते. ठीक आहे, आता याच्या नंतरचा प्रश्न बघूया. बघा, सतरा नंबरचा प्रश्न आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. आदिवासी हा शब्द राज्यघटनेत कोणत्या भाषेने उल्लेखित आहे? यासाठी ऑप्शन ए आहे ट्रायब, ऑप्शन बी आहे इंडिजिनस, ऑप्शन सी आहे अनुसूचित जमात आणि ऑप्शन डी आहे आदिवासी समाज. मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय असणार आहे? पर्याय सी अनुसूचित जमात हा शब्द जो आहे आदिवासी राज्यघटनेत या भाषेत उल्लेखित केला गेला आहे. ओके, आदिवासी हा शब्द राज्यघटनेत अनुसूचित जमात म्हणून उल्लेखित केले केला गेला आहे. ठीक आहे, मग यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण क्लिअर करून घेऊया. तर बघा मित्रांनो, भारतीय संविधानात आदिवासी या शब्दाऐवजी अनुसूचित जमात म्हणजेच याला आपण शेड काय आहे शेड्यूल ट्राईब्स हा अधिकृत शब्द वापरला जातो. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवायचा आहे मित्रांनो. आता याच्या नंतरचा प्रश्न काय आहे बघा, वनबंधू कल्याण योजना वनबंधू कल्याण योजनाचा मुख्य उद्देश काय आहे? यासाठी ऑप्शन ए आहे रोजगार निर्मिती, ऑप्शन बी आहे आदिवासींचे सर्वांगीण विकास, ऑप्शन सी आहे मित्रांनो ग्रामीण रस्त्यांचे बांधकाम आणि ऑप्शन डी आहे अल्पसंख्याक शिक्षण. मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय आहे? तर पर्याय बी आदिवासींचे सर्वांगीण विकास ही जे आहे मित्रांनो वनबंधू कल्याण योजनाचा मुख्य उद्देश आहे. ठीक आहे, मग यावरचे काही महत्त्वाचे आपण पॉईंट क्लिअर करून घेऊया. तर बघा मित्रांनो, ही योजना आदिवासी लोकसंख्येच्या समन्वयपूर्ण पूर्ण आणि समावेशी विकासासाठी केंद्र सरकारने सुरू केलेली आहे. ठीक आहे, यानंतरचे काही बघा प्रश्न जे राहिलेले आहे ते आपल्याला सविस्तर बघायचं आहे. त्यापूर्वी तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनवरती प्रेस करून ऑलवरती क्लिक करा, कारण दररोज आपण जेवढे काही व्हिडिओज आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो ते सर्वात आधी आपल्याला नोटिफिकेशनच्या साहाय्याने त्या ठिकाणी मिळून जाईल. ठीक आहे, त्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच आपल्या चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे आणि सोबतच मित्रांनो व्हिडिओची लिंक आपण आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती टाकत असतो. ठीक आहे, मग टेलिग्राम ग्रुपला जर आपल्याला जॉईन करायचे असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, टेलिग्रामची लिंक तुम्हाला दिसेल, त्यावरती क्लिक करा आणि टेलिग्राम ग्रुपला जॉईन होऊ शकता. त्यामध्ये आपण व्हिडिओचे लिंक सोबतच जे काही स्पर्धा परीक्षेचे नवनवीन अपकमिंग अपडेट्स आहे आणि सोबतच आपण त्या ठिकाणी क्वेश्चनसुद्धा टाकत असतो, त्यासाठी टेलिग्राम ग्रुपसुद्धा तुम्हाला जॉईन करायचा आहे. ठीक आहे, मग बघा मित्रांनो प्रश्न आपल्याला काय विचारलेला आहे, खालीलपैकी कोणत्या आदिवासी जमातीचा संबंध नाशिक जिल्ह्याशी आहे? ऑप्शन ए आहे कोरकू, ऑप्शन बी आहे गोंड, ऑप्शन सी आहे वारली आणि ऑप्शन डी आहे हो. मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय असणार आहे? तर पर्याय सी वारली ही जी जमात आहे हे नाशिक जिल्ह्याशी काय आहे तर संबंधित आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो. आता यावरचे आपण काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करून घेऊया. तर बघा मित्रांनो, वारली ही नाशिक, त्याच्यानंतर ठाणे व पालघर या जिल्ह्यातील प्रमुख आदिवासी जमात आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा हा प्रश्न आहे. त्यानंतर बघा काय दिलेलं आहे, पेसा कायद्यानुसार ग्रामसभा कोणत्या अधिकारांवर निर्णय घे निर्णय घेऊ शकते? यासाठी ऑप्शन ए आहे बँकिंग, ऑप्शन बी आहे शैक्षणिक अभ्यासक्रम, ऑप्शन सी आहे खाण परवानगी आणि ऑप्शन डी आहे आंतरराष्ट्रीय व्यापार. मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय असणार आहे? तर पर्याय सी खाण परवानगी हे जे आहे पेसा कायद्यानुसार ग्रामसभा या अधिकारांवर निर्णय घेऊ शकते. ठीक आहे, मग यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण क्लिअर करून घेऊया. तर बघा मित्रांनो, पेसा कायद्यानुसार ग्रामसभेला खाण जमीन विक्री, लघुउद्योग आदिविषयी आदिविषयी निर्णय घेण्याचा अधिकार आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचा आहे. याच्यानंतरचा प्रश्न बघा आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. बघा मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा हा प्रश्न आहे. अनुसूचित जमातीच्या कल्याणासाठी केंद्र सरकारने सुरू केलेल्या ट्रायफेड म्हणजेच T R I F E D या संस्थेचा उद्देश काय आहे? यासाठी ऑप्शन दिलेला आहे बघा, पहिला नंबरचा ऑप्शन आहे आदिवासी विद्यार्थ्यांचे शिक्षण, ऑप्शन बी आहे आदिवासींना रोजगार उपलब्ध करून देणे, ऑप्शन सी आहे आदिवासी वस्तूंना विक्रीस प्रोत्साहन देणे आणि ऑप्शन डी आहे आदिवासी आरोग्य सुधारणा. मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय सी आदिवासी वस्तूंच्या विकास प्रोत्साहन विक्रीस प्रोत्साहन देणे. लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. मग यावरचे काही महत्त्वाचे आपण पॉईंट क्लिअर करून घेऊया.
तर बघा मित्रांनो, ट्रायफेड म्हणजेच T R I F E D याचा फुल फॉर्म आहे बघा, लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. ट्रायबल कोऑपरेटिव्ह मार्केटिंग डेव्हलपमेंट काय आहे? फेडरेशन. ही संस्था आदिवासी हस्तकला व वनोपज बाजारात विक्रीस प्रोत्साहन देते. ठीक आहे, लक्षात ठेवायचा आहे, अतिशय महत्त्वाचा हा प्रश्न आहे मित्रांनो. याच्यानंतरचा प्रश्न बघा तेवीस नंबरचा आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. खालीलपैकी कोणता आदिवासी समूह कोरकू भाषेचा वापरला सॉरी वापर करतो? यासाठी ऑप्शन ए आहे Gond, option B Warli, option C Korku आणि ऑप्शन डी आहे भिल्ल. मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय असणार आहे? पर्याय सी कोरकू ही जी जमात आहे मित्रांनो, हा जो आदिवासी समूह आहे हा कोरकू भाषेचा वापर करत असतो. ठीक आहे, मग यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण क्लिअर करून घेऊया. बघा मित्रांनो, कोरकू जमात कोरकू नावाची स्वतंत्र भाषा वापरते जी मध्य भारतात प्रामुख्याने बोलली जाते. ठीक आहे, याच्यानंतरचा प्रश्न बघूया. बघा चोवीस नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे? वनधन विकास केंद्र योजना प्रमुख सॉरी वनधन विकास केंद्र योजनेचा प्रमुख उद्देश काय आहे? यासाठी ऑप्शन ए आहे शाळा बांधणे, ऑप्शन बी वनोपज साठवण व प्रक्रिया आणि ऑप्शन सी आहे रस्ते निर्माण आणि सोबतच मित्रांनो ऑप्शन डी आहे सौर ऊर्जा वितरण. मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय असणार आहे? पर्याय बी वनोपज साठवण आणि प्रक्रिया. ठीक आहे, हे वनधन विकास केंद्र योजनेचा प्रमुख उद्देश आहे. ठीक आहे, यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करून घेऊया. बघा मित्रांनो, वनधन विकास केंद्र ही योजना आदिवासींना वनो वनो वनोपजाचे मूल्यवर्धन करून उत्पन्न वाढवण्याचे साधन आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. याच्यानंतर पंचवीस नंबरचा प्रश्न काय आहे बघा, कोणत्या अधिनियमामुळे अनुसूचित क्षेत्रात स्थानिक स्वशासन स्वशासनाचे अधिकार वाढले? मग ऑप्शन ए आहे बेचाळीसवा घटनादुरुस्ती कायदा, ऑप्शन बी आहे पेसा कायदा एकोणीसशे शहाण्णव, ऑप्शन सी आहे आर टी I कायदा आणि ऑप्शन डी आहे वन हक्क कायदा. मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय असणार आहे? पर्याय बी पेसा कायदा एकोणीसशे शहाण्णव. मग यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण क्लिअर करून घेऊया. बघा मित्रांनो, पेसा कायदा म्हणजेच पी ई एस ए ने अनुसूचित क्षेत्रातील ग्रामसभेला सशक्त सशक्त केले आणि स्वशासनाचे अधिकार दिले. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. यानंतरचा प्रश्न बघा आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे, एकलव्य मॉडेल निवासी शाळा ही योजना कोणत्या वयोगटातील विद्यार्थ्यांसाठी आहे? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, I am P आहे. ओके, यासाठी पर्याय ए आहे एक ते पाचवी, ऑप्शन बी आहे सहा ते बारावी, ऑप्शन सी आहे पदवी शिक्षण आणि ऑप्शन डी आहे फक्त दहावी व बारावी. मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय असणार आहे? पर्याय बी सहावी ते बारावी ही जी आहे एकलव्य मॉडेल निवासी शाळा ही योजना वयोगटातील विद्यार्थ्यांसाठी आहे. ठीक आहे, मग यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करून घेऊया. बघा मित्रांनो, एकलव्य निवासी शाळा आदिवासी विद्यार्थ्यांसाठी इयत्ता सहावी ते बारावीपर्यंत मोफत निवासी शिक्षण प्रदान करते. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवायचा आहे मित्रांनो. यानंतरचा प्रश्न बघा आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे, महाराष्ट्रातील आदिवासी समाजातील ताडवी जमात प्रामुख्याने कोणत्या भागात आढळते? यासाठी ऑप्शन ए आहे Vidarbha, option B Konkan, option C Uttar Maharashtra आणि ऑप्शन डी मराठवाडा. काय आहे मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? पर्याय सी उत्तर महाराष्ट्र या ठिकाणी महाराष्ट्रातील आदिवासी समाजातील ताडवी जमात प्रामुख्याने आढळते. ठीक आहे, कुठे आढळते तर उत्तर महाराष्ट्रात आढळते. ठीक आहे, यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करून घेऊया. बघा मित्रांनो, ताडवी जमात मध्य महाराष्ट्रामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव या उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये आढळते. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. याच्यानंतरचा प्रश्न बघा, कोणत्या योजनेत आदिवासींना किफायतशीर दरात वीज पुरवठा केला जातो? यासाठी ऑप्शन ए आहे सौभाग्य योजना, ऑप्शन बी वनबंधू योजना, ऑप्शन सी वनधन योजना आणि ऑप्शन डी आत्मनिर्भर वीज योजना योजना. मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय असणार आहे? पर्याय ए सौभाग्य योजना. ही जी योजना आहे आदिवासींना किफायतशीर दरात वीज पुरवठा केली जाते. ओके, यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण क्लिअर करून घेऊया. बघा मित्रांनो, सौभाग्य योजना अंतर्गत आदिवासींशी आदिवासी भागात वीज जोडणी व वितरणीसाठी विशेष प्रयत्न केले जातात. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो. हा आहे आपल्या क्लासचा सेकंड लास्ट क्वेश्चन आणि तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि दररोज अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती शिकत राहा. ठीक आहे, आणि मित्रांनो तुम्ही जर आपल्या टेलिग्राम ग्रुपला सुद्धा जॉईन झाले नसाल तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन तुम्ही टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. मित्रांनो टेलिग्राम ग्रुपमध्ये आपण व्हिडिओची लिंक आणि सोबतच जी काही अपकमिंग स्पर्धा परीक्षेची अपडेट आहे त्या ठिकाणी आपण अपलोड करत असतो. ठीक आहे, त्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टेलिग्राम ग्रुप जॉईन करायचा आहे. ठीक आहे, आता याच्यानंतरचा प्रश्न बघा, एकोणतीस नंबरचा काय दिलेला आहे, आदिवासींच्या पारंपरिक प्रशासन प्रशासनात पाटील किंवा मुखिया यांना काय म्हणतात? महत्त्वाचा प्रश्न आहे बघा, आदिवासींच्या पारंपरिक प्रशासनात पाटील किंवा मुखिया यांना काय म्हणतात? Option A sarpanch, option B गाव प्रमुख, ऑप्शन सी गव्हर्नर आणि ऑप्शन डी किल्लेदार. काय मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? तर पर्याय बी गाव प्रमुख. ठीक आहे, यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण क्लिअर करून घेऊया. बघा मित्रांनो, आदिवासींच्या पारंपरिक रचनेत पाटील किंवा मुखिया हा गावाचा प्रमुख असतो. ठीक आहे, यानंतरचा शेवटचा प्रश्न आहे आजच्या या सेशनचा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. ठीक आहे, बघा डिजिटल इंडिया अंतर्गत आदिवासी भागात ई गव्हर्नन्स वाढवण्यासाठी कोणतेही उपक्रम राबवली जात आहे? यासाठी ऑप्शन ए आहे वनधन ई मार्ट, ऑप्शन बी आहे tribes India portal, option C आहे डिजिटल पंचायत योजना आणि ऑप्शन डी आहे वन संपदा मोबाईल ॲप. काय आहे मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? पर्याय बी ट्राइब्स इंडिया पोर्टल. लक्षात ठेवायचं आहे, इंडिया सॉरी डिजिटल इंडिया अंतर्गत आदिवासी भागात ई गव्हर्नन्स वाढवण्यासाठी ही उपक्रम राबवली जाते. यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करून घेऊया. बघा मित्रांनो, ट्राइब्स इंडिया पोर्टलच्या माध्यमातून आदिवासी उत्पादने ऑनलाईन विकली जातात, यामुळे डिजिटल प्लॅटफॉर्म उपलब्ध उपलब्ध होतो. ठीक आहे, आपण आज जवळपास तीस प्रश्न या ठिकाणी घेतले आहे. आता बघा मित्रांनो, इथून पुढे असणाऱ्या आदिवासी विभागांची जी काही एक्झाम आहे त्या विद्यार्थ्यांसाठी हा क्लास अतिशय महत्त्वाचा असणार आहे. आणि आपल्या व्हिडिओला तुम्ही जर Like केलं नसेल तर Like करा आणि सोबतच मित्रांनो, तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती प्रेस करा आणि सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. ओके मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्यायची आहे. ओके.